नमस्कार. पावसाळा सुरू झाला की सगळीकडे अंबाडीची ताजी ताजी भाजी मिळायला सुरुवात होते. अंबाडीच्या भाजीमध्ये अनेक आरोग्यदायी गुणधर्म असतात. यामध्ये ओमेगा थ्री आणि ओमेगा सिक्स फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असतात. तसेच व्हिटॅमिन ए, लोह आणि झिंक यांसारखे पोषण तत्वही आहेत. त्यामुळे ही भाजी डोळ्यांसाठी, हाडांसाठी आणि पचनक्रियेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. तर चला आज आपण बनवूया ही पौष्टिक अंबाडीची भाजी. अंबाड्याची जुडी मी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आंबाड्याची पानं ही अशा प्रमाणे असतात आणि हे जे पान आहे ते आपल्याला इथून असं तोडायचं असतं. अशा पद्धतीने ही सर्व पानं मी तोडून घेतलेली आहेत आणि ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता ही अंबाडीची भाजी आपल्याला अशा पद्धतीने बारीक चिरून घ्यायची आहे. चिरलेली अंबाडीची भाजी मी ह्या कुकरच्या भांड्यात घेतलेली आहे. त्याचबरोबर भिजलेली चणा डाळ, मक्याच्या कणसाचे दाणे आणि शेंगातले ओले शेंगदाणे हे सर्व मी कुकरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. आता हे कुकरमध्ये ठेवून कुकरला दोन ते तीन शिट्या करून घ्यायच्यात. अंबाडीची भाजी छान शिजलेली आहे. आता ही व्यवस्थित स्मॅश करून घेऊया. आता यामध्ये हे उकडलेले शेंगदाणे, शिजवलेली चणा डाळ, शिजवलेले मक्याचे दाणे आणि एक चमचा बेसन पीठ घालायचे. याने भाजीला दाटसरपणा येतो. बेसनामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचंय. बेसन पाण्यात व्यवस्थित विरघळलंय आणि आता ह्याच्यामध्ये हे घालायचंय. तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. फोडणीसाठी कढईमध्ये तेल तापत ठेवलंय. यात आता थोडंसं हिंग घालायचंय, थोडीशी राई घालायची आणि जिरं घालायचंय. आणि आता यामध्ये दोन तीन सुक्या मिरच्या, कापलेल्या हिरव्या मिरच्या, ठेचलेले लसूण आणि कढीपत्त्याची पानं घालायची. ही फोडणी आता छान परतून घ्यायची. आता यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि आता या खमंग फोडणीमध्ये ही भाजी आपल्याला घालायची. भाजी फोडणीमध्ये व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायची आहे. भाजी उकळायला लागली की त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे. आता यामध्ये थोडीशी गुळाची पावडर घालायची आहे, कारण अंबाडी ही आंबट असते. आणि यामध्ये भरपूर किसलेलं ओलं खोबरं घालायचं. आणखी एक तीन ते चार मिनिट ही भाजी छान शिजवून घ्यायची. खमंग, आंबट, तिखट, गोड, रुचकर अशी अंबाडीची भाजी तयार आहे. तर ही होती चविष्ट आणि आरोग्यदायी अंबाडीची भाजी. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा आणि अशाच पारंपरिक आणि पौष्टिक रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.